नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी डोळे उघडल्यानंतरही रात्रीच्या झोपेने तुम्हाला आराम मिळाला नाही आहे असं तुम्हाला कधी वाटलं आहे का? तुम्ही अंथरुणातून उठता पण तुमच्या शरीराला असं वाटतं की तुम्ही तुमचे स्वतःचे नाही आहात. कधीकधी रात्रभर गाढ झोप घेण्याऐवजी असं वाटतं का की तुम्ही काही काळासाठी डोळे बंद केले आहेत आणि एक जड ओझं वाहून नेत आहात? हे फक्त सामान्य थकवा नाही आहे, ते तुमच्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या खोल असंतुलनाचे प्रारंभिक लक्षण असू शकतं. कल्पना करा, जेव्हा तुमचं शरीर वारंवार असं सूचित करतं की तुम्ही उठू इच्छित नाही आहात, स्नायू कमकुवत होतात, तुमचं डोकंसुद्धा जड वाटतं आणि तुम्हाला दिवसभर झोपण्याची तीव्र इच्छा होतच असते. हे फक्त सामान्य आळस नाही, हा एक असा इशारा आहे जो गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आपलं शरीर प्रत्यक्षात एक अत्यंत बुद्धिमान संप्रेषण प्रणाली आहे. ते प्रत्येक क्षणी आपल्याशी संवाद साधतं, परंतु समस्या अशी आहे की आपण त्याचा मंद आवाज ओळखण्यास शिकत नाही आहे. उदाहरणार्थ बघायचं झालं तर बघा, जेव्हा तुम्ही अचानक वारंवार जांभई देऊ लागता किंवा मग ते फक्त झोपेचं लक्षण नाही आहे, तर ते तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं की त्याला अधिक ऑक्सिजनची आवश्यकता आहे. जेव्हा तुमचे ओठ वारंवार कोरडे पडतात आणि पाणी पिऊनही तुमची तहान भागत नाही किंवा ओठ सुकून जातात, तेव्हा ते निर्जलीकरणाचे स्पष्ट संकेत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय तुमच्या शरीरामध्ये जडपणा जाणवत असेल, तुमचे स्नायू कडक होतात किंवा मग सकाळी उठल्यावर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल, तर ते केवळ वय किंवा हवामानामुळे नाही, तर शरीरातील पौष्टिक आणि जीवनशैलीशी संबंधित कमतरतेचं एक खोल लक्षण असतं. हा सततचा थकवा आणि आळस फक्त एकाच कारणामुळे होत नाही, तो अनेक लपलेल्या सवयी आणि जीवनशैलीतील चुकांमुळे होतो. पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं कारण जर बघायला गेलो तर ते म्हणजे झोपेच्या गुणवत्तेकडे आपण दुर्लक्ष करतो, झोप व्यवस्थितरित्या घेत नाही. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्यापैकी बहुतेक जण जे आहे ते रात्रीचं उशिरापर्यंत मोबाईल फोन वापरतात किंवा कम्प्युटरवरती काम करतात, लॅपटॉप वापरतात किंवा TV show बघत राहतात. परिणाम काय होतो की आपले नैसर्गिक झोपेचं चक्र जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत होतं आणि आपण हेच विसरून जातं की झोप ही चैन नाही आहे, तर शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची अशी प्रक्रिया आहे, अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. गाढ झोपेच्या वेळी शरीर स्वतःची दुरुस्ती करत असतं. आपला मेंदू दिवसभराची माहिती प्रक्रिया करतात, खराब झालेल्या पेशी आणि ऊती बाहेर बरे होत करतात, स्नायू त्यांची शक्ती परत मिळवतात आणि मज्जासंस्था रिचार्ज होते. तथापि जर तुम्हाला दररोज 7 ते 8 तास गाढ अखंड झोप मिळाली नाही तर दुसऱ्या दिवशी तुमचं शरीर कमकुवत, थकलेलं आणि चिडचिडं वाटेल. झोपेचा अभाव केवळ थकवाच आणत नाही, तर मानसिक आरोग्यावरही विपरीत परिणाम होत असतो. झोपेचा अभाव तणाव संप्रेरक कॉर्टिसोलचे असामान्यपणे उच्च प्रमाण निर्माण करतो. याचा थेट परिणाम तुमच्या ऊर्जेवर, तुमच्या मनस्थितीवर आणि तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवर सुद्धा होतो. थोडासा विचार करा, तुम्ही कधी लक्षात घेतला आहे का की जेव्हा तुम्हाला पुरेशी झोप मिळत नाही तेव्हा तुमचं शरीरच नाही तर दुसऱ्या दिवशी तुमचं मनसुद्धा आळसलेलं वाटतं. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा त्रासदायक वाटू लागतात. तुम्हाला कुठल्याही कामामध्ये रस राहत नाही आणि लक्ष केंद्रित तर अजिबातच होत नाही. असं तेव्हा होतं जेव्हा तुमचं शरीर तुम्हाला वारंवार सांगत असतं की त्याच्या गरजा पूर्ण होत नाहीत. पण झोप ही एकमेव कारण नाही आहे. खाण्याच्या चुकीच्या सवयीसुद्धा आहेत, अनियमित दिनचर्या आहे, अपुरं पाणी पिणं किंवा मग सततचा ताण या सर्वांमुळे थकव्याचा एक खोल थर तयार होतो, ज्यावर मात करणं कठीण होऊन जातं. म्हणून नेक्स्ट टाईम जेव्हा तुमचं शरीर तुम्हाला सिग्नल देतं आहे, मग ते वारंवार सर्दी असो, ओठ कोरडे पडणं असो किंवा हाताच्या मागच्या बाजूमध्ये जडपणा येणं असो किंवा सततचा थकवा असू देत किंवा त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या शरीराचा तुमच्याशी संवाद साधण्याचा, मदत मागण्याचा हा एक मार्ग आहे. आणि जर आपण हे संवाद वेळेत समजून घेतले तर आपण केवळ थकवा टाळू शकत नाही तर दीर्घ आणि निरोगी आयुष्याकडे पावले देखील टाकू शकतो. आणखी एक गंभीर कारण म्हणजे पुरेसं पाणी न पिणं, म्हणजेच काय, निर्जलीकरण, डिहायड्रेशन. आपण अनेकदा हेच विसरून जातो की आपलं शरीर अंदाजे 70% पाण्याने भरलेलं आहे आणि आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव आणि प्रत्येक प्रणाली पाण्यावरतीच डिपेंड असते. शरीरातील जवळजवळ सर्व जैविक आणि रासायनिक प्रक्रिया, मग ती पचन असो, रक्ताभिसरण असो किंवा संप्रेरक स्राव असो किंवा पेशींमध्ये ऊर्जेचं वितरण असो, पाण्याशिवाय काहीच शक्य नाही आहे. तुम्हाला अनेकदा कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय तुमचं डोकं दुखत असेल, अचानकपणे तुम्हाला चक्कर येत असेल किंवा तुम्हाला विकनेस जाणवत असेल, विकनेसची भावना आली असेल, बरेच लोक याचं कारण थकवा किंवा मग रक्तदाब असं म्हणतात. परंतु खरं बघता असं आहे की बहुतेकदा डिहायड्रेशनचे परिणाम हे असतात. तुम्हीच कल्पना करा की कार इंजिनमध्ये पुरेसं शीतलक नसते, जे लवकर गरम होतं आणि थांबतं. आपलं शरीरही अशा स्थितीमध्ये असतं. जेव्हा पाण्याची कमतरता असते तेव्हा रक्त जाड किंवा मग जड होतं, जाड पण होतं आणि जड पण होतं. त्याचा प्रवाह त्याच्यामुळे मंदावला जातो आणि हा मंद प्रवाह शरीराच्या पेशींपर्यंत ऑक्सिजन आणि आवश्यक पोषक तत्व वेळेवर पोहोचण्यापासून रोखतो. परिणामी काय होतं, शरीराची नैसर्गिक ऊर्जा आणि चैतन्य कमी होऊ लागतं. डोळ्यांतील चमक कमी होते, त्वचा कोरडी होते आणि मनसुद्धा निस्तेज होतं. ही फक्त एक साधी समस्या नाही आहे, तर तुमच्या एकूण आरोग्याचा पाया हादरवणारं कारण आहे. आता आपण तिसऱ्या कारणाकडे वळतोय, आपला अस्वास्थ्यकारक खाण्याच्या सवयी. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण अन्नाला फक्त पोट भरण्याचं साधन मानत आहोत. आपल्या दिवसातील सर्वात महत्त्वाचं जेवण मानलं जाणारा नाश्ता अनेकदा आपण करतच नाहीत.
कधीकधी आपण फक्त चहा घेतो किंवा मग बिस्किट खातो आणि कधीतरी कधी कधी आपण नाश्ता अजिबात करत नाही. परंतु आपण ते समजून घेतलं पाहिजे की आपल्या शरीरासाठी नाश्ता हा वाहनासाठी इंधनासारखाच असतो. जर आपण सकाळी आपल्या शरीराला पुरेसं इंधन दिलंच नाही तर तो दिवसभर योग्यरित्या कसा कार्य करेल? संतुलित नाश्ता नेहमीच आवश्यक असतो. प्रथिने जसं की अंडी, डाळी, कॉटेज चीज किंवा मग दही, ओट्स किंवा मग फळे, टॅपिओका किंवा मग सुकामेवा, बिया किंवा तूप यांसारखे निरोगी चरबी. जर आपण याकडे दुर्लक्ष केलं तर दिवसाच्या सुरुवातीपासूनच आपलं शरीर ऊर्जेच्या कमतरतेशी झुंज घेऊ लागतं आणि ही कमतरता आपल्याला दिवसभर त्रास देत राहते. शिवाय तळलेले, तेलकट, मसालेदार पदार्थ आणि प्रक्रिया केलेले फास्ट फूडचे वारंवार सेवन केल्याने आपली पचनसंस्था गंभीरपणे कमकुवत होत असते. जेव्हा आपली पचनसंस्था कमकुवत होते तेव्हा अन्नातील पोषक तत्वे योग्यरित्या शोषली जात नाहीत आणि जर शरीराला पोषण मिळालं नाही तर तुम्ही कितीही खाल्लं तरी तुमचा थकवा आणि ऊर्जेचा अभाव कधीच दूर होणार नाही. चौथं आणि तितकंच महत्त्वाचं गंभीर कारण म्हणजे मानसिक ताण किंवा मग स्ट्रेस किंवा मग चिंता. आपल्याला वाटतं की स्ट्रेस फक्त मनावर परिणाम करतो, परंतु सत्य गोष्ट ही आहे की ताण संपूर्ण शरीरावरती हल्ला करत असतो. जेव्हा आपण सतत काळजीत असतो तेव्हा शरीर कॉर्टिसोल सारख्या ताण संप्रेरकाचे जास्त उत्पादन करू लागतो. हा संप्रेरक हळूहळू आपली ऊर्जा कमी करतो, आपल्या झोपेवर सुद्धा परिणाम होतो स्ट्रेसमुळे आणि आपली मानसिक शांतीसुद्धा नष्ट होते आणि आपलं शरीर कामच करत नाही असं आपल्याला वाटतं. ताणाचे परिणाम मेंदूपुरते मर्यादित नाही आहेत, तर त्याचा थेट हृदयगती, रक्तदाब, पचन आणि अगदी रोगप्रतिकारशक्तीवरही परिणाम होत असतो. म्हणूनच दीर्घकाळापर्यंतचा ताण आपल्या शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत आपल्याला करत असतो. शेवटी आणखी एक महत्त्वाचा घटक आहे, ते म्हणजे वृद्धत्व. आपण जसजसं 40 किंवा 50 वर्षांचे होतो तसतसं शरीराचे नैसर्गिक संतुलन बिघडू लागतं. स्नायू हळूहळू शोषले जातात, हाडांची ताकद जी आहे ती कमी होऊ लागते आणि शरीराची नैसर्गिक दुरुस्ती प्रक्रियासुद्धा मंद होऊ लागते. हे एखाद्या जुन्या वाड्याच्या स्थितीसारखं तर नाही आहे ना? बाहेरून सर्व काही ठीक दिसतं, पण ते आतील भिंती आणि पाया हळूहळू कमकुवत झाल्यासारखं वाटतंय. अशा वेळी काय करायचं आहे? शरीराला फक्त पुरवठा आवश्यक असतो. जर आपण वेळीच यावर उपाय केला नाही तर किरकोळ थकव्यापासून गंभीर आजारसुद्धा आपल्याला होऊ शकतात. सर्व काही आपल्याला वेढू शकतं. हे स्पष्ट आहे की सततचा थकवा आणि अशक्तपणा केवळ एकाच घटकामुळे होत नाही, ते अनेक घटकांचं एकत्रित परिणाम आहेत. निर्जलीकरण, खराब आहार, मानसिक ताण आणि वृद्धत्वाचे परिणाम या लक्षणांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःच्या शरीराशी विश्वासघात करण्यासारखं आहे. सुदैवाने या वाढत्या तीव्र थकवा आणि अशक्तपणासाठी आता तुम्हाला महागड्या परदेशी टॉनिक सप्लिमेंट्स किंवा औषधांवर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही आहे. सर्वात महत्त्वाचा उपाय आहे की तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरामध्ये ते आहेत. ते केवळ सुरक्षितच नाही आहे तर अत्यंत सोपं आणि परवडणारं देखील आहे.
आज तुम्ही दोन अत्यंत प्रभावी आणि शक्तिशाली पदार्थांबद्दल ऐकणार आहात जे तुमच्या शरीराला आतून बाहेरून मजबूत करू शकतात. या दोन्ही घटकांचा परिणाम फक्त त्वरित ऊर्जा प्रदान करण्यापुरता मर्यादित नाही आहे, ते तुमच्या शरीराच्या अंतर्गत प्रक्रिया देखील पुनर्संचयित करतात. ते पचन सुधारतात, ते रक्त शुद्ध करतात, नसा मजबूत करतात आणि शरीरामध्ये साचलेले हानिकारक आणि विषारी पदार्थ हळूहळू काढून टाकतात. नियमित सेवनाने वर्षानुवर्षे असलेली कमजोरी आणि सततचा थकवा कायमचा दूर होऊ शकतो. सर्वात उत्तम गोष्ट म्हणजे दोन्ही घटक हे सर्व वयोगटातील लोकांसाठी पूर्णपणे सुरक्षित आणि प्रभावी आहेत. जेव्हा शरीर आतून मजबूत आणि संतुलित असतं तेव्हा तुमचं मन नैसर्गिकरित्या शांत, आनंदी आणि सकारात्मक राहतं. कामावर सुद्धा एकाग्रता वाढते तुमची आणि तुमचा मूड ताजातवाना राहतो. तुमच्या जीवनातील ताणतणावांना अधिक सहजपणे आपण तोंड देऊ शकतो. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न उद्भवत असेल, हे दोन चमत्कारिक घटक कोणते आहेत आणि त्यांचं सेवन करण्याची योग्य पद्धत नक्की कशी आहे आणि त्यांचं सेवन कधी सर्वात फायदेशीर आहे. पहिला घटक आहे तो म्हणजे शेंगदाणे. हे शेंगदाणे इतके स्वस्त, सामान्य आहे की आपण अनेकदा त्याचे आश्चर्यकारक आरोग्य फायदे दुर्लक्षित करतो. पण सत्य गोष्ट ही आहे की शेंगदाणे हे बदाम, काजू किंवा मग अक्रोड इतकेच पौष्टिकदृष्ट्या शक्तिशाली आहेत आणि बऱ्याचदा हे त्यांनासुद्धा मागे टाकू शकतात. म्हणूनच शेंगदाण्यांना गरिबाचे बदामसुद्धा म्हटलं जातं. शेंगदाण्यांची काही वैशिष्ट्य आहेत. सर्वात पहिलं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे त्याच्यामध्ये उच्च कॅल्शियम असतं. हाडे, दात आणि शरीराच्या अंतर्गत संरचनेला बळकटी देण्यासाठी कॅल्शियम आवश्यक आहे. जर तुम्हाला वारंवार गुडघे आणि पाठदुखीचा जर त्रास होत असेल किंवा तुम्हाला तुमच्या हाडांमधून विचित्र आवाज येत असेल तर हे कॅल्शियमच्या कमतरतेचं लक्षण असतं. शेंगदाणे नैसर्गिकरित्या कॅल्शियम प्रदान करतातच, मॅग्नेशियमची मुबलकतासुद्धा शेंगदाणे देतात. मॅग्नेशियम कॅल्शियमचं योग्य शोषण करण्यास मदत करतात. जर तुमची कमतरता असेल तर फक्त कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्याने काहीही फायदा होत नाही. शेंगदाणे दोन्ही घटकांचा संतुलित स्रोत आहे. मज्जासंस्थासुद्धा शेंगदाणे मजबूत करतात. जर तुमचे हात आणि पाय वारंवार सुन्न पडत असतील किंवा मग तुम्हाला थोडासा थरथर जाणवत असेल हातापायांमध्ये तर हे मज्जातंतूच्या कमकुवतपणाचं लक्षण असू शकतं. शेंगदाण्यांतील बी जीवनसत्वे आणि मॅग्नेशियम न्यूरॉन्स सक्रिय ठेवतात आणि मेंदूपासून शरीराच्या प्रत्येक भागामध्ये संदेश प्रसारित करण्यास मदत करतात. त्याचबरोबर शेंगदाणे सुधारित ऊर्जा आणि रक्ताभिसरणसुद्धा करतात. शेंगदाण्यांचं नियमित सेवन केलं तर आपली ऊर्जेची पातळी वाढत असते, निरोगी हृदय राहतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि दीर्घकाळ थकवा दूर करण्याससुद्धा मदत होते. आणखी एक जादुई घटक आहे तो म्हणजे मनुका.
ज्याला वाळलेली द्राक्षे असं सुद्धा म्हटलं जातं. मनुका हे केवळ एक गोड चवीचं फळ नाही आहे, तर नैसर्गिक ऊर्जा, खनिजे आणि जीवनसत्व यांचं एक अद्भुत भांडार देखील आहे. ते विशेषतः मानसिक ताणतणावाने ग्रस्त असलेल्या, क्षुल्लक गोष्टींबद्दल चिंता करणाऱ्या किंवा सतत गोंधळणाऱ्या लोकांसाठी योग्य आहेत. मनुकामधील नैसर्गिक खनिजे आणि जीवनसत्वे हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करतात. त्यांचं सेवन केलं तर मनुका शांती, मेंदूला स्पष्टता आणि शरीराला स्थिर ऊर्जा मिळते. शिवाय मनुका देखील फायदेशीर आहेतच. याच्या नियमित सेवनाने रक्त कमी होण्याची समस्या बंद होते आणि अशक्तपणासुद्धा कमी होतो. त्याच्यामुळे पचन सुधारलं जातं, हाडे आणि स्नायू मजबूत होतात आणि शरीरातील ऊर्जेचा साठा सातत्याने भरून काढला जातो. अशा प्रकारे शेंगदाणे आणि मनुका यांचं मिश्रण आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आदर्श आहे. ते थकवा आणि कमकुवतपणासाठी एक नैसर्गिक उपाय म्हणून काम करतं. ते शरीर आणि मनुका आतून मजबूत करतं आणि दररोजच्या ताण किंवा दाबाचा सामना करण्याची क्षमतासुद्धा शेंगदाणे आणि मनुका वाढवत असतात. शेंगदाणे आणि मनुका जर नियमितपणे आणि योग्य प्रकारे सेवन केलं तर रात्रीच्या झोपेची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारत असते. मनुक्यामध्ये पोटॅशियम देखील जास्त असतं. ते उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि हृदय मजबूत ठेवण्यास मदत करतं. मनुका नियमित सेवन केल्याने रक्तातील अडथळ्यांचा धोका कमी होतो आणि रक्ताचं प्रमाण वाढण्यास देखील मदत होते, ज्यामुळे अशक्तपणा असलेल्यांसाठी ते एक नैसर्गिक आणि उत्कृष्ट उपचार बनतं. मनुकामधील फायबर तुमची पचनसंस्था देखील सक्रिय आणि निरोगी ठेवते. मनुका हे अशा लोकांसाठी वरदान आहे ज्यांना अनेकदा बद्धकोष्ठता, गॅस, आम्लता आणि छातीत जळजळ यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. शिवाय मनुका केवळ अंतर्गत आरोग्यासाठीच नव्हे तर बाह्य सौंदर्यामध्ये देखील योगदान ठरतं. ते केसांना जाड आणि मजबूत बनवतं आणि त्वचेला नैसर्गिक चमक देतं. आता तुम्हाला समजेल की शेंगदाणे आणि मनुका एकत्र तुमच्या शरीरासाठी किती फायदेशीर आहेत, पण फक्त त्यांचे फायदे जाणून घेणं पुरेसं नाही आहे. तुमच्या शरीराला पूर्ण फायदे मिळतील याची खात्री करण्यासाठी योग्य डोस आणि सेवन करण्याची पद्धत जाणून घेणं तितकंच आवश्यक आहे. दररोज शेंगदाण्यांचं योग्य प्रमाण तुमच्या तळ हातावर बसतील तितके शेंगदाणे पुरेसे आहे. मनुक्यांची योग्य मात्रा दररोज 10 ते 12 दाणे पुरेसे आहे. ही गोष्ट व्यवस्थित ऐका, कारण जेव्हा मी असे व्हिडिओज बनवते तेव्हा बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतात की आम्ही नक्की किती खायला पाहिजे, किती प्रमाणामध्ये शेंगदाणे खायला पाहिजे किंवा किती प्रमाणामध्ये मनुके खायला पाहिजे. तुम्ही व्यवस्थितरित्या व्हिडिओज बघत नाही, त्याच्यामुळे काय होतं की काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या स्किप होऊन जातात आणि तुम्हाला योग्य प्रमाण कळत नाही. त्याच्यामुळे कृपया जे पण व्हिडिओ येतात ते योग्यरित्या आणि स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत मिळत जाईल. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमचा कोणताही व्हिडिओ सुटणार नाही, तुम्हाला सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मिळत जातील.
आता बघा, शेंगदाण्यांचं योग्य प्रमाण तुम्हाला पुन्हा सांगते. तुमच्या तळहातावरती बसतील तितके शेंगदाणे तुम्हाला रोजचे खाण्यासाठी पुरेसे आहेत आणि मनुक्यांची योग्य मात्रा दररोज 10 ते 12 दाणे पुरेसे आहे. सेवन करण्याची योग्य पद्धत कशी आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगते. सर्वात पहिलं, दररोज रात्री स्वच्छ भांड्यामध्ये शेंगदाणे आणि मनुके घ्यायचे, त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आणि भिजवणं ही सर्वात महत्त्वाची पायरी आहे, कारण ते पोषक तत्वांना सक्रिय करतात, ज्यामुळे शरीर त्यांना अधिक सहजपणे पचवू पण शकतं आणि शोषूसुद्धा शकतं. तिसरी गोष्ट आहे की सकाळी नाश्त्यापूर्वी हे भिजवलेले शेंगदाणे आणि मनुके खाऊन घ्यायचे. ते हळूहळू आणि पूर्णपणे चावून खायचे. लाळ त्यांच्याशी मिसळते आणि पचन सुलभ होते. जर तुम्हाला चावणं आवडत नसेल तर तुम्ही त्यांना थोडंसं पाण्यात मिसळून त्याची पेस्ट बनवू शकता आणि ते पिऊ शकता. नियमित सेवनाने आश्चर्यकारक फायदे म्हणजे अभूतपूर्व शक्ती आणि चैतन्य हे मिळणारच. दीर्घकालीन थकवा असू देत, अशक्तपणा असू देत, हळूहळू नाहीसा होतो. नसा शांत आणि मजबूत होतात, झोपेची गुणवत्तासुद्धा सुधारते आणि मानसिक ताणसुद्धा कमी होतो. निरोगी पचन संस्थेमुळे शरीरातील सुमारे 90% आजार आपोआप कमी होतात. शेंगदाणे आणि मनुक्याचं मिश्रण शरीराची ऊर्जा, रोगप्रतिकार शक्ती आणि मानसिक सतर्कतासुद्धा वाढवते. परंतु हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की फक्त खाणं पुरेसं नाही, या उपायासोबत हलका शारीरिक व्यायाम अत्यंत फायदेशीर आहे. दररोज थोडंसं चालणं, योगा किंवा मग हलका व्यायाम शरीर सक्रिय ठेवतो. यामुळे शेंगदाणे आणि मनुक्याचे पौष्टिक मूल्य वाढतं. मंडळी, उशीर कृपया करू नका. आजपासून तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये या दोन शक्तिशाली घटकांचा समावेश करा. तुमच्या शरीरातील प्रत्येक सिग्नल गांभीर्याने घ्या आणि लक्ष द्या. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.